स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. Maharashtra राज्याचे राज्यपाल महामहिम श्री सी पी राधाकृष्णन यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी Maharashtra राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा संस्थांच्या त्रिसदस्यीय समितीचे सदस्य श्री सिद्धराम सालीमठ भाप्रसे, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम होलवळे आदी उपस्थित होते. Maharashtra राज्याचे राज्यपाल महामहिम श्री सी पी राधाकृष्णन यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर व अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा संस्थांच्या त्रिसदस्यीय समितीचे सदस्य श्री सिद्धराम सालीमठ भाप्रसे यांनी सत्कार केला. यावेळी Maharashtra राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील व उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम होलवळे आदी उपस्थित होते. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.